जे आपल्याला दोन चार मैदानाला जी पुढच्या दगडाचा प्रश्न झाला होता, नांगरून नांगरून दगड निघालेली होती, ती परवाच्या मैदानात बी बऱ्याच बैलासनी लागलं, ते आपल्याला बी जाणवलं. त्यामुळं आपण ती दगड काढायचं मशनीच्या साह्यानं नियोजन केलं, ते आज चालू आहे. आता ही दगड आहे ती भरपूर, ह्यातनं आता मशनीनं दगड काय राहत नाही, पूर्णपणे दगड निघतोय. आता बघितलं आपण एक तास झालं चालू आहे, ह्यात काय दगड राहत नाही, आता चालू आहे. बोल.
माझं नाव बावडं, मी भूषणगड वरनं आलो इथं फेरा टाकायला. तर त्यांचं नियोजन आता फाटीचं चालू आहे. दगड बिगड घरात माझ्या मागल्या टायमाला माझ्याच बैलाची नक्की फुटली आहे देवाची, त्याच्यामुळं मला बी माझं थोडंसं मन कठोर झालं इथं. पण त्याने आता डोकं चांगलं लावून म्हणजे पद्धतशीर केलंय कार्यक्रम, फाटीचं नियोजन चांगलं केलंय. दगडा बारका खडा सुद्धा राहत नाही. नियोजन करून त्यांनी पद्धतशीर दगड बाहेर काढलं तर गाडीवाल्याला कुठली अडचण येणार नाही. इथनं मोरं काय शंका असेल तर ते त्यांनी सांगू शकतो लगेच, बाबा इथं घोटाळा झाला असं त्यांनी सांगावं गाडीवाल्याने आल्यानंतर तेरा तारखेनंतर.
नाव सांग सगळं सांगू ना.
असं कशाला?
सांगा सांगा नाव सांगा.
यश यशवंत गणपत जोंधळे आंबोळकर. आम्ही फेऱ्याला चालू इथं. पाठीचं नियोजन एक नंबर चाललोय. ट्रॅक्टरनं सगळं खडं काढले ते बाहेर.
बोला फौजी.
बोला की सर.
आम्ही चोराडपट्टीच्या समोर इथं जी दगडाचं नियोजन होतं, बऱ्याच जणांचं परवा दिवशी तसं त्या चर्चासत्रावर वगैरे प्रत्येक ग्रुपवर चर्चा व्हायची, दगडाचं काहीतरी करा वगैरे. तुषार पहिल्यांदा सांगितलं दोन तीन दिवसात दगडाचं काम करू म्हणून. त्या पद्धतीने जसं आम्ही बोललो तसं आम्ही करून धावतो. पूर्ण जे पुढं थांबायची अडचण होती आपल्याला दगडाची, कोणाच्या नक्कीला लागलं काय झालं तर ते आम्ही पूर्ण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं ट्रॅक्टर पूर्ण बाहेर काढले. आता एकही दगड आपल्या वावरात कुठे म्हणजे पुढं सुट्टीला काय आपलं पुढं काय दोराच्या पुढं काही अडचण येणार नाही. आणि तेरा तारखेच्या मैदानाला बिनधास्त काय नाही करता आपलं गाड्या नोंद नोंद करून सहकार्य करा.